दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. परभणीच्या एका शाळेचं गेट, जिथून शिक्षणाची सुरुवात व्हायला हवी होती, पण तिथून निघाली एका बापाची शेवटची यात्रा. शाळेच्या गेटवर तो आला होता फक्त आपल्या नऊ वर्षाच्या मुलीसाठी TC मागायला, पण काही तासात त्याच गेटवरून निघाली त्याच्या शवाची ॲम्ब्युलन्स. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही पाहत आहात Crime Bhidu, जिथे आपण उलगडतो गुन्ह्यामागचं खरं सत्य. आज आपण पाहणार आहोत एक अशी कहाणी जिथे शाळा ही फक्त एक संस्था नव्हती, तर ती एका शेतकऱ्याच्या प्राणावर बेतलेली सजा होती. जगन्नाथ पांडुरंग हेंडगे, वय वर्ष अंदाजे चाळीस ते बेचाळीस, एक साधारण शेतकरी. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात ते राहत होते. आपल्या नऊ वर्षाच्या पल्लवीला चांगले शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी तिला अलीकडेच झिरोपाठा येथील हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये इयत्ता तिसरीसाठी ॲडमिशन घेतलं होतं आणि सुरुवातीला त्यांनी तीन हजार रुपयांचं प्रारंभिक शुल्क भरलं होतं. पण आठवड्याभरातच मुलगी पल्लवीनं सांगितलं, बाबा, मला इथे शिकायचं नाही, मला इथे करमत नाही. पल्लवी फक्त नऊ वर्षाची, तिचं कोवळं मन शाळेत रमलं नाही. ते ऐकताच जगन्नाथ हेंडगेंचं काळीज तुटलं आणि त्यांनी लगेचच तिचा प्रवेश रद्द करण्याचा निर्णय घेतला. दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. हेंडगेंना आपल्या ओळखीच्या व्यक्तीसोबत शाळेत गेले फक्त TC मागण्यासाठी. शाळेचे संचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्याशी त्यांचं बोलणं झालं. पण घटना इथे एक भयंकर वळण घेते. शाळेचे संचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण म्हणाले, TC हवी असेल तर आधी बत्तीस हजार रुपये भर. हेंडगे चक्रावले. मुलीने तर आठवड्याभरातच शाळा सोडली, तर फी का द्यावी? जे तीन हजार प्रारंभिक शुल्क भरलं आहे ते तुम्हाला राहू द्या आणि TC आम्हाला द्या, त्यांनी शांतपणे विचारलं. पण त्यांचं हे साधं बोलणंही चव्हाण पतीपत्नीच्या अहंकाराला टोचलं. ते टी सीचा कागद घेऊन म्हणाले, TC हवी असेल तर पैसे भर आणि पैसे नाही भरलेत तर सर्टिफिकेटही मिळणार नाही. आणि हे ऐकताच वाद सुरू झाला. आवाज वाढले, शाब्दिक बाचाबाची सुरू झाली आणि काही क्षणातच प्रभाकर आणि रत्नमालाने हेंडगे यांना धक्काबुक्की आणि मारहाण सुरू केली. या सगळ्यांचा साक्षीदार तिथेच होता, तो म्हणजे हेंडगेच्या सोबत आलेला व्यक्ती. हेंडगे यांना मारहाण झाली आणि ते मुख्य गेटबाहेर पडल्यानंतर अचानक कोसळले.
त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात आणि मग परभणीच्या सरकारी रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या डोक्यावर आणि छातीवर मारहाणीच्या जबर जखमा होत्या आणि मृत्यूचं कारण होतं शारीरिक मारहाणीतून झालेला अंतर्गत रक्तस्राव. मागे राहिलं एक सुन्न कुटुंब, पत्नी, एक मुलगा आणि दोन मुली. आणि त्या नऊ वर्षाच्या पल्लवीच्या मनात शाळा म्हणजे शिक्षण नाही, तर मृत्यू. या प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत शाळेचे संचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण. घटनेनंतर ते दोघंही फरार आहेत. त्यांच्यावर पूर्णा पोलीस ठाण्यात हत्या कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. पण प्रश्न असा आहे, एका मुलीच्या शिक्षणासाठी लढणारा बाप जर शाळेत मरण पावतो, तर आपण कोणत्या शिक्षण व्यवस्थेत जगत आहोत? पण या सगळ्यात जास्त काही हरवलं असेल तर त्या नऊ वर्षाच्या पल्लवीने, जिचं बालपण शाळेच्या खेळणी वर्गात असावं. तिच्या मनात आता वर्ग नाही, अभ्यास नाही, फक्त एक गोष्ट कोरली गेली आहे, ती म्हणजे शाळा म्हणजे शिक्षण नाही तर मृत्यू. ती आता कधीही कोणत्या वर्गात आनंदाने प्रवेश करणार नाही, कारण तिच्या आयुष्यात पहिल्यांदा शाळा म्हटलं की तिचा बाबा आठवेल, मारहाणीत कोसळलेला. न्याय मिळेल का? का ही घटना पण आणखी एका फाईलमध्ये हरवून जाईल? तुम्हाला काय वाटतंय, या घटनेत कोण दोषी आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली तर व्हिडिओ शेअर करा आणि Crime Bhidu चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.